नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. माऊली ग्रुप आणि गुड मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून जिजामाता मैदानावर स्वच्छता अभियान. सविस्तर वृत्त. बुलढाणा शहरात नुकतेच राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे येऊन गेलेत. कार्यक्रमाचे निमित्त लाडकी बहीण योजना व शहरातील विविध महात्म्याचे स्मारकाचे उद्घाटने झाली. या निमित्त शहरात जिल्हाभराचे कार्यकर्ते और महिला वर्ग उपस्थित होते. त्यांना त्यांच्या वाहनांची पार्किंग करण्यासाठी जिजामाता कॉलेजचे मैदान उपलब्ध करून देण्यात आले होते. या ठिकाणी सर्वच वाहने जमा होती. त्यांना त्याच ठिकाणी अन्नाचे पाकिटे देण्यात आले. परंतु दुसऱ्या दिवशी मात्र मैदानावर संपूर्ण ठिकाणी अन्नांची पाकिटे उघड्यावर पडलेली होती. ही पडलेली अन्नांची पाकिट संपूर्ण परिसरात दुर्गंधी निर्माण करत होती. बुलढाणा शहरातील माऊली ग्रुप व गुड मॉर्निंग ग्रुपचे सदस्य सुधाकर मानवतकर, मोहन दलाल, सुधीर भालेराव, राजेंद्र वानेरे, शंकर लोखंडे, अभिजित सवडकर, प्रकाश सावडे, कैलाश मोरे, योगेश बांगडभट्टी, श्रीकांत जोशी, संजय कस्तुरे, बर्डे पाटील, सुरळकर, भोसले, मोरे आदींनी जिजामाता कॉलेजच्या मैदानावर नुकतेच पार पडलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमानिमित्त शहरात ठिकठिकाणी वाहने जमा करून वाहन चालक व लाडकी बहिणीचे उपासमार होऊ नये म्हणून त्यांना ठिकठिकाणी अन्नदान देण्यात आले होते. परंतु जास्तीचे अन्न त्यांनी आहे तिथेच टाकून निघून गेले. त्यामुळे संपूर्ण परिसरात दुर्गंधी सुटली होती. 2 दिवस उघड पडलेले अन्न बऱ्यापैकी खराब झाले होते. त्यामुळे पहाटाच्या वेळी मैदानावर येणारे वयोवृद्ध, तरुण मुलं फिरणारे यांना त्याचा त्रास होत होता. परंतु कोणीही या कामासाठी पुढे आले नाही. आज कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी गुड मॉर्निंग व माऊली ग्रुप बुलढाण्याचे सदस्य यांनी संपूर्ण परिसरात पडलेले अन्नांचे उष्टे, पॉकेटे व अन्न उचलून एका सामाजिक दायित्व पार पाडले. यावेळी काही महिलांनी सुद्धा याच्यामध्ये सहभाग नोंदविला आहे.
काका, तुमचं नाव काय?
सुधाकर मानवतकर.
हे काय करताय तुम्ही?
हे उष्टाचे अन्नावळी पडले सगळ्या मैदानावर. आम्ही सकाळी रोज फिरतो, तिथे जमा करतो, कारण तिथं खूप उग्र वास येतो. त्या अनुषंगाने आम्ही सगळं जमा करतो.